नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं PracticalFarming या यूट्यूब चॅनल. तर आज आपण सोनम सीड्स या कंपनीच्या मका पाहणीच्या कार्यक्रमाला आलो आहे. मित्रांनो, या पीक पाहणीच्या कार्यक्रमाला यायचं कारण असं की मके तर आपण भरपूर पाहतो, भरपूर पिकवतो, पण हा मका जर तुम्ही पाहिला ना, तुम्ही जर प्लॉटमध्ये आज पाहताय तुम्हाला दिसत असेल, एकही कणीस तुम्हाला असं फ्लॉप गेलेलं नाही किंवा कुठं कुजलेलं कणीस नाही. सरळ सगळी कणसं जर पाहिलं तुम्ही पूर्ण टच तर शेंड्यापर्यंत भरलेले आहेत. म्हणजे या सोनम सीड्सची इतकी खासियत या मक्याची. आपण सरांशी चर्चा करू ते वायनाचे वैशिष्ट्य काय, गुणधर्म काय. पण असा मका मी तुम्हाला सुद्धा रिकमेंडेड करेल की हा मका तुम्ही तुमच्या खरीप सीझनला लावू शकतात किंवा रब्बीचाही त्यांचा मका आहे, ते येणाऱ्या रब्बीला काहीतरी त्यांचं वाण आहे ते सांगतील सर, त्यांच्याशी चर्चा करू. पण हा मका तुम्ही पाहून घ्या किती छान प्रकारे बसलेला आहे आणि तो बा कार्यक्रमासाठी आपण आज आलेलो आहे. चला आता आपण डायरेक्ट सरांशी बोलू. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आमच्या शेतकरी वर्गांना तुम्ही या सोनम सीडचा आपला हा नव्वद अठ्ठ्याण्णव या वाणाबद्दल थोडीशी माहिती द्या.
नमस्कार, मी योगेश मगर, सोनम सीड्स प्रतिनिधी, जळगाव धुळे नंदुरबार एरिया. नव्वद अठ्ठ्याण्णव हा जो मका आहे हा आम्ही खरीप हंगामात शेतकऱ्यांना देत असतो. हे वाण खरीप हंगामासाठी खूप उत्कृष्ट वाण आहे. आपण इथं बघू शकता याचा जो कालावधी आहे हा एकशे पंधरा ते एकशे वीस दिवसाचा आहे. नारंगी रंगाचे दाणे आहेत. थोडक्यात सांगायचं झालं तर गिट्टी पण बारीक आहे, कॅप्सूल दाणा आहे. तसंच रब्बी हंगामासाठी दोनशे चौतीस आणि चारशे छप्पन ही दोन वाहनं आम्ही शेतकऱ्यांना देत असतो. तसेच आमच्या अनुभवातून दोनशे चौतीस हे वाण रब्बी हंगामासाठी खूप उत्कृष्ट आहे. चांगल्या प्रकारचं उत्पन्न शेतकऱ्याला शेतकऱ्याला मिळणे हेच आमचं धोरण आहे. दादा, तुमच्या अनुभवातून काय तुम्हाला या मक्या वाणाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, मका तुम्ही आपण जर शेतात चक्कर मारायला फिरलो तर मका पूर्णपणे तुम्हाला टच भरलेला आहे. म्हणजे आडव्या लाईन पण आपण मोजून पाहिला जवळजवळ एकोणवीस वीस आडव्या लाईन आहे आणि वा व्हर्टिकल लाईन जर पाहिली तर चाळीस पंचेचाळीसपर्यंत गेलेली आहे.
बरोबर
म्हणजे नक्कीच या कणसाचे दाणे जर काढले आपण ना अडीचशे ते पावणे तीनशे ग्रॅम आपल्याला मिळू शकतात. आज पण याच्यामधलं जे मॉइश्चर जे सुकतं आहे, अजून मॉइश्चर कमी झालं तर अडीचशे ग्रॅमपर्यंत आपल्याला या मक्याचे दाणे भेटतील.
बरं.
आणि अर्थातच तुमचं किती उत्पन्न आहे, एका थैलीचं उत्पन्न किती सांगता तुम्ही?
हां, एका थैलीचं उत्पन्न जवळपास वीस ते बावीस क्विंटल
वीस ते बावीस क्विंटल प्लस.
प्लस.
हां, ते शेतकऱ्यांवर डिपेंड की शेतकरी किती खर्च करतो.
शेतकरी मॅनेजमेंट
ओके, तर मित्रांनो आपण पाहतो एकरी उत्पन्न आणि थैलीचं. थैलीचं सरांनी सांगितलं की पंचवीसच्या पुढे म्हणजे पंचवीस प्लस आहे, पण आपण एकरी उत्पादन सांगत असतो की जवळजवळ चाळीस, अडोतीस, चाळीस किंवा बेचाळीस, शेतकऱ्यावर डिपेंड असतं, भाग बदलत असताना आपण जसं नियोजन करतो तसं.
भाग बदलत असतं ते.
तर ह्या मक्याचं या शेतकरी दादांनी फक्त एक मिश्र खतांचा डोस दिलेला आहे. त्यामध्ये बी असेल तुमचं दहा सव्वीस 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 किंवा अठरा अठरा दहा, हा एकच डोस दिलेला आहे.
अठरा अठरा दिलेलं आहे.
त्याच्यानंतर पावसाच्या व्यत्ययामुळं काही इथं करता आलं नाही.
बरोबर.
त्या खताच्या डोसवर हा मका आज आहे. क्वालिटी जर तुम्ही बघणार तर अतिशय उत्तम आणि चांगल्या प्रकारची क्वालिटी आहे. ॲव्हरेज जर पाहिलं या शेतकऱ्यांना, मला तर वाटतं सर या मक्याकडे पाहून की त्यांना एकरी उत्पन्न चाळीस तरी होणार आहे, हमखास प्लस होणार आहे.
प्लस होईल सर, प्लस होईल.
म्हणून शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की आपण सुद्धा या कंपनीचा मका लावू शकतो. असं काही नाही या कंपनीची ॲड वगैरे काही नाही, फक्त मका चांगला दिसला म्हणून मी शेतामध्ये आलो आणि एक सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बरोबर.
अजून काही विशेष सर?
काय नाही दादा, महत्वाचा विशेष असं सांगेल की आपण बघून घेऊ या ना.
हां,
बघा सर, आपण पूर्ण प्लॉट बघूया, बघू शकतो.
ओके. किती छानपैकी बसलेला आहे. म्हणजे जे, जे काही दाणे असतील, दाण्यांची साईज असेल, कलर असेल. सर अजून काही विशेष या व्हरायटीचं शेतकऱ्यांना सांगू शकतात?
हे बघा, मी त्याकरता हे केलं. हे बघा, हे कॅप्सूल सेगमेंट आहे.
कॅप्सूल सेगमेंटमध्ये. Okay okay.
म्हणजे आज या कॅप्सूल सेगमेंटमध्ये चांगलं उत्पन्न देणारं वाण जे मी अनुभवलेलं आहे, हे नव्वद अठ्ठ्याण्णव खरीप हंगामासाठी खूप सुंदर वाण आहे.